नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन, तुमचं Mahiti Marathi Somesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण या ठिकाणी भेटत आहोत. काही प्रॉब्लेम असल्यामुळे आपण व्हिडिओ अपलोड करत नव्हतो, पण तरी आता नवीन व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. मुंबई उच्च न्यायालयात क्लर्कच्या जवळपास लिपिक पदाच्या एकशे एकोणतीस जागा या ठिकाणी आलेल्या आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर येऊन तुम्हाला या ठिकाणी फॉर्म कसा फिल करायचा संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी देते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, लिपिक पदासाठी जाहिरात दोन हजार पंचवीस या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, पहिली प्रोसिजर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंटसाठी तुम्हाला हे काही लिंक दिलेली आहे एस बी आयची, त्यावर क्लिक करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतरच तुम्ही खाली ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यासाठी काही माहिती दिलेली, ती माहिती संपूर्ण बघून घ्यायची आहे. फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत असेल, अडथळा येत असेल तर खाली मोबाईल नंबर किंवा संपर्क क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर चला मग सर्वप्रथम आपण या लिंकवर क्लिक करून घेतो आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती काय भरायची ती संपूर्ण माहिती या व्हिडिओवर भेटेल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून ठेवा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही पेमेंट आहे, पेमेंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी first name, middle name, last name, mobile number, email I D, date of birth स्वतःची आणि जे काही आधारवर ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. या ठिकाणी शंभर रुपये चलन तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार. त्यासाठी तुमचं पुन्हा इंडिव्हिज्युअल करून या ठिकाणी नाव, date of birth, mobile number, email I D आणि कॅप्चर फिल करून या ठिकाणी नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी काही विंडो या ठिकाणी तुमची पूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. पेमेंट करायचं या ठिकाणी पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही नेट बँकिंग दिलेले आहे, त्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डने पेमेंट करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला चार्जेस पे करावं लागणार आहे वरती. त्यासाठी या ठिकाणी यू पी I select करा, जेणेकरून तुम्हाला झिरो कॉस्टली या ठिकाणी पेमेंट करता येईल. या याच्यावर शंभर रुपयाच्या वरती कुठलाही चार्ज तुम्हाला लागणार नाही. या ठिकाणी तुम्ही यू पी आय किंवा क्यू आर कोडनुसार क्यू आर कोड स्कॅन करूनसुद्धा पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या अशा प्रकारे व्हेरीफाय पेमेंट असं ग्रीन ग्रीन सगळ्या गोष्टी ग्रीन होतील, म्हणजेच व्हेरीफाय होतील. त्यानंतर जी काही पेमेंट केल्याची रिसिप्ट आहे ही ती काढून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे ती कामात येणार आहे. रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जाहिरातीचा डेट दिसेल, या ठिकाणी जी काही पोस्ट आहे पोस्ट दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी श्री, श्रीमती, एम आर हे या ठिकाणी टाकायचे. First name, middle name, last name या ठिकाणी तुम्हाला फिल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जो काही आधारवर जो ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता जो काही ॲड्रेस आहे मी तुम्हाला एक सॅम्पल म्हणून फॉर्म कसा भरायचा त्याची माहिती देतो, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. या ठिकाणी तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्ह्याची माहिती या ठिकाणी द्यायची. त्यानंतर तुमचा पिनकोड तुमच्या आधारवर जसा आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबरचं बॉक्ससुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मोबाईल नंबर जो काही चालू नंबर तोच तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला जेंडर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जेंडर मेल फिमेल जे काही असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुढे नॅशनॅलिटी विचारते, ती ऑटोमॅटिक या ठिकाणी सिलेक्ट आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे काही कास्ट आहे, कास्ट या ठिकाणी निवडून घ्यायचं. जसं काही हिंदू, मुस्लिम जे काही रिजन असेल ते या ठिकाणी निवडायचं. त्यानंतर अदर बॅकवर्ड क्लास ज्या तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडता ती कॅटेगरी. त्यानंतर सब कास्ट या ठिकाणी जे काही तुमची सबकास्ट असेल सबकास्ट या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला date of birth date of बर्थची जागा आहे. ते डेट ऑफ बर्थ तुम्हाला जे काही तुमचं मार्कशीट असेल दहावीचं किंवा आधार कार्ड असेल त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला खाली काही माहिती दिलेली या ठिकाणी तुमचं जे काही एज आहे ते एज या ठिकाणी इयर, मंथ आणि डेजमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला जे तुमचं जे काही प्लेस आहे, बर्थ प्लेस, तो या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर मॅरिड स्टेटस या ठिकाणी मॅरिड अनमॅरिड जे काही असेल ते या ठिकाणी दाखवायचं आहे. जर मॅरिड असाल तर तुम्हाला ह्या ठिकाणी खाली मॅरिड सर्टिफिकेटची काही डिटेल असेल ती तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. नसेल तर या ठिकाणी अनमॅरिड केल्यानंतर तुम्हाला खाली डिसेबिलिटी आहात की अपंगत्व आहात याची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. असेल तर येस करा, नसेल तर नो करा. येस केल्यानंतर तुम्हाला डिसेबिलिटीची माहिती संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट असणे खूप गरजेचे असणार आहे. नसेल तर या ठिकाणी नो करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन जे काही तुमचं झालेलं आहे ते या ठिकाणी टाकावं लागणार आहे. मोस्टली तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं म्हणजेच ग्रॅज्युएशन झालेलं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन असेल तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिल करता येतो. त्यामुळे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनचे मार्क तुम्हाला या ठिकाणी फिल करणं गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे तुम्ही ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्ही खाली तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, डिप्लोमा झालं असेल, तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी काही इन्स्ट्रक्शन दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, ती माहिती व्यवस्थित वाचायची. त्या ठिकाणी येस नो या ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी पहिले डोमिसाईल महाराष्ट्र राज्यात राहत असाल तर तुमच्याकडे वय अधिवास असणं गरजेचं आहे, त्यामुळे या ठिकाणी येस करायचं आहे. या ठिकाणी हिंदी, मराठी, इंग्लिश बोलता येणं गरजेचं आहे त्या ठिकाणी, म्हणून सगळं टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली जी काही माहिती दिली आहे या ठिकाणी तुमचं जे काही टायपिंग सर्टिफिकेट आहे, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ते कशामधून तुम्ही उत्तीर्ण झाला, त्याचे गुण, त्याचा ग्रेड काय, ते ग्रेड ते कधी उत्तीर्ण झाला, संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. नसेल तर नो करा. या ठिकाणी नाही केल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती विचारली जाणार नाही. त्यानंतर तुम्ही कुठल्या M S C I T course वगैरे केला असेल त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. नसेल तर नाही करा आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर तुमच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला येस नो येस नो करायचं आहे. बाकी माहिती तुम्ही मराठीत ट्रान्सलेट करूनसुद्धा चेक करू शकतात.
खाली या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्राची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. जे काही दोन ओळखीचे जे काही लोक आहेत ते तुम्हाला या ठिकाणी त्यांचं नाव, त्यांचं जे काही ऑक्युपेशन आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी जे काही पेमेंट केलं आहे ते पेमेंटचं तुम्हाला तो काही रेफर I D किंवा ट्रान्झॅक्शन I D तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही पेमेंट केलं त्या पेमेंटचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला फोटो अपलोड करायला सांगितलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा जो काही पासपोर्ट फोटो आहे जो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असेल तो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. सिग्नेचर अपलोड करा आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चर फिल करून या ठिकाणी फॉर्म सबमिट करायचा आहे. I ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर अर्जाची प्रिंट या ठिकाणी तुम्हाला काढता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन I D या ठिकाणी टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, कॅप्चर टाकून सबमिट करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला बॉम्बे हायकोर्टाचा फॉर्म घरी बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये भरू शकता. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.